अनेक गीते का का काही अनेक गावांमध्ये गीतेसहांच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी होत्या फक्त आजपर्यंत त्यांनी निवडणुका फक्त कुणबी समाज म्हणून त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत विकास त्यांनी काहीही केला नाही त्यांनी कुठल्या एकाही मुला त्यांनी कधी नोकऱ्याला लावलं ला नाही इतके वर्ष केंद्रामध्ये मंत्री असताना पंधरा वर्ष ते केंद्रामध्ये मंत्री होते एकही उद्योग त्यांच्यामार्फत रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आला नाही फक्त काही गावामध्ये समाज मंदिरं मात्र बांधली समाज मंदिर बांधून ते अशीच ओस पडलेली आहेत त्याला विकास म्हणत नाही ना तुम्ही तीस तीस पस्तीस वर्ष खासदार होतात पंधरा वर्ष मंत्री होतात आणि लोकांना हे माहिती कळते आहे ना त्याचं उत्तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेलं आहे त्यांना पुन्हा पडायची इच्छा असली त्याने पुन्हा उभं राहावं आणि ह्यावेळेला दापोली मतदारसंघामध्ये त्यांनी लीडी अपेक्षा सोडून द्या उलट त्या उलट महायुतीच्या उमेदवाराला कमीत कमी पंचावन्न ते साठ हजाराचं मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये मिळवून देऊ कमीत कमी त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतं परंतु गीताना दापोली मतदारसंघ ही लांबची गोष्ट आहे